नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार माझ्या Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत. आज मी एक वेगळी आणि हेल्दी उपवासाची रेसिपी घेऊन आली आहे, रताळ्याचा शिरा. पण विशेष म्हणजे या शिऱ्यात मी साखर, गूळ किंवा खडीसाखर याचा वापर केला नाही आहे. ज्यांना साखर चालत नाही त्यांच्यासाठी हा खूप चांगला पर्याय आहे. चला तर मग लगेच या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी माझ्या Kitchenमध्ये जायला हवे ना. आपल्याला काही कारणाने साखर चालत नाही त्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. हा मी एक किलोचा रताळ घेतलेला आहे. यामधला अर्धा रताळू आपण वापरणार आहे. ही रेसिपी मी ऑस्ट्रेलियामध्ये बनवत आहे. इथे असे रताळू मिळतात. बघा, आतमधून याचा जांभळा कलर आहे. अर्धा रताळू साल काढून किसून घेतला. हा ज्यांना साखर चालत नाही त्यांच्यासाठी हा छान पर्याय आहे, कारण हा रताळू पण गोडच आहे. यासाठी एक कप दूध घ्यायचे. एक कप या कपाने मी दूध घेतले. दूध आपण गरम करायला ठेवू. एकीकडे पॅनमध्ये एक चमचा तूप घेतले. तूप पण या रेसिपीसाठी खूप कमी वापरले आहे. हे एक चमचा तूप पूर्ण पॅनमध्ये पसरवून घ्यायचे. दुसरीकडे आपण दूध गरम करायला ठेवले. तूप पॅनमध्ये पसरल्यामुळे किस पॅनला चिटकत नाही. नॉनस्टिकचा पॅन असला तर मग नाही पसरवलं तरी चालेल. या शिऱ्यामध्ये मी कमीत कमी तुपाचा वापर केला आहे. आता हा किस आपण यामध्ये टाकून घेऊ आणि किस पसरवून झाकण झाकून मीडियम गॅसवर याची एक वाफ काढून घेऊ. आपला किस भाजणं होते तोपर्यंत आपला दूधही गरम होईल. हे रताळं चवीला खूप गोड असल्यामुळे जास्त गोडाची गरज पडत नाही. गोडव्यासाठी मी खजुराचा वापर केला आहे.
छान आपले रताळं भाजल्या गेले आहे. यासाठी मी या सहा रताळ्याच्या बिया घेतल्या आहे. ह्या लहान साईजच्या आहे. जर बिया मोठ्या असतील तर तुम्ही चार बियासुद्धा घेऊ शकता. ह्या बिया मी मायक्रोवेव्हमध्ये चार सेकंद फिरवून घेतल्या आहे. तुम्ही कढईमध्ये गरम करून मिक्सरमध्ये सुद्धा फिरवू शकता. ह्या आता आपण चमच्याने मॅश करून याची छान पेस्ट बनवून घेऊ. काही कारणाने आपण गोड खाऊ शकत नाही, पण गोड खायची इच्छा तर होतेच ना, त्याच्यासाठी आपल्याला ही रेसिपी खूप चांगला पर्याय देऊन जाईल. तुम्ही ही नक्की बनवा आणि माझं डिस्क्रिप्शनसुद्धा चेक करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये या रेसिपीची पूर्ण माहिती देते. हे बघा, खजूर छान पेस्ट करून घेतली आहे. एक चमचा ही पेस्ट तयार होते. हे बघा, चला आता आपण आपलं रताळू शिजले का ते बघून घेऊ. किती सुंदर रंग आला आहे रताळ्याला, बघा छान भाजल्या गेलेल्या आहे. या रताळ्याची चव पण खूप छान आहे. नुसतं भाजून जरी आपण खाल्लं ना ड्राय फ्रायरमध्ये तरी पण हे रताळू खूप छान लागतंय. आता यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असेल ते घाला. मी यामध्ये काजू, तीन काजू आणि चार बदाम बारीक चिरून घेतलेले आहे ते घालते. चिमूटभर मीठ आणि आता ही खजुराची पेस्ट पण घालून घेऊ. छान दाबून दाबून मिक्स करून घेऊ सगळी जिन्नस. आपला शिरा जवळपास तयारच झाला आहे. गोड खाण्याची इच्छा तर सगळ्यांचीच होते, पण आपण काही कारणाने खाऊ शकत नाही, त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आता यामध्ये दूध घालून घेऊ. दूध गरमच घाला, कारण आपले रताळं गरम आहे. जर तुम्ही थंड दूध घातलं तर तुमचं दूध फाटू शकते. छान दूध घातल्यानंतर मिक्स करून शिजू द्या. बघा किती सुंदर जांभळा कलर आला आहे दूध घातल्यामुळे, खूपच सुंदर. जितका हा दिसायला सुंदर दिसत आहे शिरा, तितकाच तो चवीला पण झालेला आहे. यामध्ये तुम्ही किसमिस घालू शकता, टरबूजाच्या खरबुजाच्या बिया घालू शकता.
दूध आटेपर्यंत हा शिरा आता आपण शिजवून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा कळवा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये मी थोड्याशा टरबुजाच्या बिया घालून घेते. माझ्याकडे मला दिसल्या आत्ता, त्या मी घालून घेते. अगदी आरोग्यदायी आणि उपवासासाठी योग्य अशी ही रेसिपी आहे. तुमच्या कमेंटमुळे मला रेसिपी करायला हुरूप येते. विलायची जायफळ फूल घालायला मी विसरली होती, ती आता आपण घालून घेऊ. डिस्क्रिप्शन नक्की बघा तुम्ही. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत आनंदी रहा. धन्यवाद. आणि वेगवेगळ्या उपवासाच्या रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवा, म्हणजे त्या तुमच्यापर्यंत मी नक्की पोचवेल. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.